तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. औरवाड येथे कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी साखर कारखान्याकडून ड्रोनद्वारे औषध फवारणीचा शुभारंभ. कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याकडून कवठेगुलंद सर्कल अंतर्गत औरवाड येथील सभासद शेतकरी जिनेंद्र कृष्णा आगरे यांच्या येळमक्कळताई मंदिराजवळील ऊस पिकावर ड्रोनद्वारे औषध फवारणी योजनेची सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी कारखान्याचे संचालक व जिनेंद्र पतसंस्थेचे चेअरमन सुकुमार किनिंगे, माजी संचालक जयपाल ओगारे, गौरवाडचे माजी सरपंच विजय कुंभोजे, अजय नरदे, अभिषेक मानकापुरे, आदिनाथ पाटील, अमोल दांडोळे, जीवंधर गीताजे, जयपाल खोत, उल्हास आगरे, प्रकाश भेंडवडे, कारखान्याचे उपमुख्य शेती अधिकारी भास्कर पट्टणकोडे, सिनियर ओव्हरसियर अजित चौगुले, ओव्हरसियर रोहन साधने, ड्रोनधारक कपिल पाटील यांच्यासह भागातील सभासद शेतकरी व कवठेगुलंद सर्कलचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. सभासद व नियमित ऊस पुरवठा करणाऱ्या बिगर सभासदांनाही बिनव्याजी क्रेडिटवर एकरी तीनशे रुपये या अल्पदरात ड्रोनद्वारे औषध फवारणी करण्यात येणार आहे. सभासद व नियमित ऊस पुरवठा करणाऱ्या बिगर सभासदांनाही बिनव्याजी क्रेडिटवर एकरी तीनशे रुपये या अल्पदरात ड्रोनद्वारे औषध फवारणी करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. नॅनो युरिया व वसंत ऊर्जा ही औषधेही क्रेडिटवर कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर कारखान्यामार्फत दिली जाणार आहेत. त्यामुळे ऊस उत्पादक सभासद शेतकरी आणि कारखान्याला ऊस पुरवठा करणाऱ्या बिगर सभासदांनीही कारखान्याच्या विविध ऊस विकास योजनांचा लाभ घ्यावा, असे आवाहन संचालक सुकुमार किनिंगे यांनी केले आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.